तालुक्याला 5,495 कोटी रुपये आणि 5,495 कोटी आणि 34 लाख रुपये दिले. तुम्ही म्हणाल काय अजित पवार एवढं तुम्ही सांगताय? महत्वाचंच सांगतो. इंदापूर तालुक्यात, माझ्या बारामती तालुक्यातनं जो पालखी मार्ग निघतो आणि इंदापूर तालुका संपेपर्यंत जातो, त्याचीच किंमत 760 कोटी आहे. हॅम अंतर्गत अकोले कळस शेळगाव निमसाखर डाळज कळस वालचंदनगर रस्ता 44 किलोमीटरचा 237 कोटी रुपयाला त्याला मान्यता दिली. त्याचा निविदा स्तरावर काम चाललेलं आहे. उजनी धरण जलशयावर शिरसोडी ते कुगाव दरम्यान जलसेतू, तो माझा करमाळा तालुक्याचा आमदार, इंदापूर तालुक्याचा आमदार, दोन्ही आपल्या विचाराचे 382 कोटी रुपये त्याला मान्यता दिली आणि त्याचं भूमिपूजन आज केलं. त्याच्यातून करमाळ्याचं चित्र बदलून जाणार आहे, माझ्या इंदापूरचं चित्र बदलून जाणार आहे. लोकांना दीड दीड तास यावं लागायचं, कधी नावेतनं येताना लाटा आल्यानंतर नाव उलटायची, माणसाचं जीवितहानी व्हायची, अनेक प्रकारच्या समस्याला सामोरं जावं लागायचं. आणि पूल असा तसा केला नाही, 7.5 मीटरचा त्याच्यामध्ये पूल, म्हणजे 7.5 मीटरचा रुंदीचा आणि जवळपास एकूण 12 मीटर रुंदीचा पूल आहे. त्याच्यातनं व्यवस्थित वाहनं, 4 पदरी 2 डबल ट्रेलर ट्रॅक्टर जायचं म्हटलं तर जाईल अशा प्रकारची व्यवस्था केली. आपल्या इथं सकाळीच इंदापूरचं शहर मलनिस्सारण भूमिकृत गटार 61 कोटीला मान्यता, त्याचं भूमिपूजन केलं. इंदापूर तालुक्यामध्ये बांधकाम विभागातर्फे भिगवण विकास कामं 487 कोटीची आणि इंदापूर विभाग विकास कामं 457 कोटीची. पाणी पुरवठ्याची कामं ही आपण जवळपास 214 कोटी रुपयाची त्या ठिकाणी केली. आणि अजून एक पाणी पुरवठ्याच्या संदर्भामध्ये एक मोठं काम आपण आपल्या तालुक्याच्या करता त्या ठिकाणी केलेलं आहे, त्याचा पण उल्लेख त्यामध्ये आहे. याही गोष्टीचा अंतर्भाव आम्ही सगळ्यांनी केलेला आहे. 597 कोटीची महाराष्ट्र जीवन प्राधिकरण जल जीवन मिशन पाणी पुरवठा योजना, शिवाय 132 कोटीची शहरातली कामं, शिवाय बरेच वर्ष माझ्या बारामती तालुका आणि इंदापूर तालुक्याची जी काही योजना होती ती योजना, त्या योजनेला मान्यता देण्याच्या करता आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेतला. ती उपसा सिंचन योजना लाकडी लिंबोडी, त्याच्याबद्दल बरेच वर्ष त्या ठिकाणी चाललेलं होतं, पण काही ना काही अडचण यायची. जलसंपदा विभागामार्फत लाकडी लिंबोडी उपसा सिंचन योजना 350 कोटीची, त्याच्यामध्ये 10 गावं मला वाटतं इंदापूर तालुक्यातली आहेत आणि 7 गावं बारामती तालुक्यातली आहेत. ज्या भागामध्ये कधी पाणी जात नव्हतं इथं अशा सगळ्या योजना 5,500 कोटीच्या.
शेवटी आजपर्यंत मी कुणावर टीका टिप्पणी करत नाही, जसं महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासून ज्यांच्या ज्यांच्या टर्म ह्या इंदापूर विधानसभा मतदारसंघाच्या झाल्या त्याच्यात सगळ्यात जास्त जर कुठल्या टर्मला निधी आला तर तो 2019 ते 2024 हा दत्तामामा भरणे दुसऱ्यांदा आमदार झाल्यानंतर. आज माझ्या आया बहिणी एवढ्या प्रचंड संख्येने आल्या, गुलाबी फेटा बांधलाय, अतिशय उत्तम पद्धतीनं उत्साहाचं वातावरण आहे. उशीर झाल्यामुळं थोडीशी अडचण झाली, पण माय माऊलींनो, मी ज्यावेळेस अर्थसंकल्प सादर करत होतो त्यावेळेस खूपदा विचार आला की बाबा आपण दर वेळेला 10 वेळेला अर्थसंकल्प सादर केला, ह्यावेळेस असा अर्थसंकल्प सादर करायचा विकास कामही झाली पाहिजे, इन्फ्रास्ट्रक्चर ज्याला आपण म्हणतो ते पायाभूत सुविधा, तिथंही अडचण यायला नको, परंतु माझ्या गरीब वर्गाला पण मदत झाली पाहिजे. आणि मदत करताना कुठल्याही जातीभेद जातीपात असा होता कामा नये. जेवढ्या जाती धर्माची माय माऊली आणि बांधव गरीब आहेत त्या सगळ्यांना त्याचा फायदा झाला पाहिजे. आणि आम्ही त्या योजना आणल्या. पहिली म्हणजे माझी लाडकी बहीण. माझी लाडकी बहीण योजना आणल्यानंतर आतापर्यंत जवळपास 1.25 कोटी महिलांच्या अकाउंटला डीबीटीवर पैसे 3,000 रुपये 2 महिन्याचे पोचले. इथं ज्यांच्या अकाउंटला पैसे पोचले त्या महिलांनी हात वर करा. या का बघा तटकरेजी, एवढ्या माझ्या मायमाऊलींच्या अकाउंटला पैसे पोचले. <clears throat> राहिलेल्या मायमाऊलींनी घाबरू नका. अजितदादाचा वादा आहे, दादा वादाचा पक्का आहे. मी तुमचा भाऊ म्हणून सांगतोय, हे आम्ही आमच्या बहिणींना ओवाळणी दिलेली आहे. कोणी म्हणतात ना सोमे गोमे आम्ही काढून घेऊ, अरे काढून घेऊ, तुझ्या काय घरचं आहे काय काढून घ्यायला? कुणी तुमच्याकडं दिलेले डीबीटीचे पैसे काढून घेणार नाही. उलट आता दर महिन्याला त्याच्यात 1,500-1,500 रुपये येतील. तुम्हाला जे काही पाहिजे ते घ्या ना. अहो हा पैसा मार्केटमध्ये आला तुमच्या हातात की मार्केटचा एक तेजी आली आहे, मार्केट भरून गेलंय. मध्ये आम्ही सर्वे केला रक्षाबंधनाचा, त्या राख्या विकणाऱ्या दुकानदारांनी महाराष्ट्रातल्या सांगितलं, दादा इतके वर्ष रक्षाबंधन आम्ही करतोय, राख्या आणतोय, विकतोय, परंतु यंदाच्या वर्षी सगळ्यात जास्त राख्या आमच्या विकल्या गेल्या. जाईल तिथं दोन दोन हात भरतात तरी माय माऊली माझी राखी बांधून घे, माझी राखी बांधून घे. तो तिचा हक्क आहे, तो तिचा अधिकार आहे, तो तिला मिळाला पाहिजे. कधी कधी वेळेची समस्या असती. कोण माय माऊली एवढं तुमच्यावर प्रेम करणार आहे? काय कशामुळे हे घडलं? मुख्य